टेरेसवरून खाली जाताना आर्याच्या चेहऱ्यावर एक वेगळंच समाधान होतं. तिला कळलं होतं, गंधार तिच्याकडे तसंच बघतोय. तर खाली गंधार अजूनही त्या एका वाक्यात अडकून पडला होता, "तुमचा जळफळाट क्यूट वाटला." तो डोकं हलवत स्वतःशीच पुटपुटला, "मी जळत होतो? काय फालतू. अरे नाही, पण मेबी थोडं." ब्रेकनंतर क्लासला परतताना अंश आर्याच्या शेजारीच आला. अंश: हाय आर्या, आज तर कमाल दिसतेयस. आर्या: Thank you. अंश: एक सेल्फी घेऊ का इन्स्टा स्टोरीसाठी? गंधार दारातून आत येत होता आणि त्याने हे ऐकलं. त्याच्या कपाळावरची नसच उठली. आर्या सेल्फीसाठी थोडी जवळ आली. अंशने मोबाईल उचलला आणि त्याआधीच गंधारने त्याच्यात हात घातला. गंधार बोलला, "अंश, सर बोलावतायत ऑफिसमध्ये." अंश: पण का? गंधार कडक नजरेने बघत बोलला, "सांगितलं ना, लगेच जा." अंश थोडा घाबरून गेला. आर्या हसू आवरत म्हणाली. आर्या: तू असं का केलं? गंधार: काही नाही, तुझाच फायदा केला. आर्या: माझा की तुझा? गंधार: दोघांचाही. आर्याचं हसू थांबेना. क्लास चालू होता. रोहन झोप काढत होता. गंधार मोबाईलवर मेमे बघत होता आणि हळूच फक्त आर्याकडे चोरून चोरून बघत होता. आर्यालाही जाणवत होतं, ती जाणीवपूर्वक काही वेळा त्याच्याकडे वळून हसत होती. गंधारने नजरेने विचारलं, "काय? " आर्या नजरेनेच उत्तर दिलं, "काही नाही." हा सायलेंट कन्व्हर्सेशन दोघांनाही आवडत होता. लंचला सगळे कॅन्टीनमध्ये आले. वैशालीने आर्याला बोलावले. गंधार आणि रोहन दुसऱ्या बाजूच्या टेबलला बसले. आर्या अन्न खाताना चुकून थोडंसं हाताला गरम सॉस लागला. ती आऽऽ म्हणत हात हलवू लागली. तेवढ्यात गंधार तिच्या बाजूला कधी उभा राहिला तिला कळलंच नाही. गंधार बोलला, "गिव्ह your hand." तिने हात पुढे केला. गंधारने त्याच्या पाण्याच्या थंड बाटलीने तिच्या हातावर कंप्रेस केलं.
गंधार, जपून नाही खाऊ शकत? आर्या हळूच स्मित करून म्हणाली, जपूनच खाते. कधी कधी चूक होतं. गंधार, कधी कधी? आर्या, रोज नाही सांगत मी. दोघेही एकमेकांकडे बघतच राहिले. वैशालीने दुरून ओरडलं, ओय, काय सीन चाललाय इथे? दोघेही दचकल्यासारखे झाले आणि हात मागे घेतले. क्लास सुटल्यावर पाऊस फडफड सुरू झाला होता. सगळे धावत पळत जायला निघाले. आर्या स्कूटीकडे जायला लागली. गंधारने तिला थांबवलं. गंधार, रेन जॅकेट नाहीये का? आर्या, नाही, त्याची गरज नाही. थोडा पाऊस आहे. गंधार, तू वेट कर, मी चालत जातो. तू माझ्या छत्रीत ये. आर्या, पण मी स्कूटी घेऊन. एवढं बोलताच गंधार मध्येच बोलला. गंधार, उद्या घे, आज भिजलीस तर ताप येईल. ती थोडा वेळ त्याच्याकडे बघतच राहिली आणि हळूच म्हणाली, ठीक आहे. दोघे एकाच छत्रीत चालत निघाले. हवेचा हलका गारवा, पावसाचा सुगंध आणि दोघांचं शांत चालणं. गंधारला तिचा हात एकदा तरी धरावासा वाटत होता, पण त्याने स्वतःला थांबवलं. आर्याने मात्र हलकेच छत्रीचा दांडा पकडताना त्याच्या हाताला स्पर्श केला. दोघांचाही श्वास अडकला. गंधारने तिच्याकडे पाहिलं. तीही त्याच्याकडेच पाहत होती. काही क्षण दोघेही कुठल्याशा वेगळ्याच भावनेत हरवले. आर्या घरी पोचल्यावर ती दार बंद करून आरशाकडे पाहत म्हणाली, ही फीलिंग काय आहे? तिच्या चेहऱ्यावर अनाहूत हसू येत होतं. गंधारही त्याच्या घरी पोचल्यावर तो रूममध्ये जाताच आरशात पाहून म्हणाला, मी खरंच तिच्यावर? स्वतःलाच उत्तर देऊ शकत नव्हता. दुसऱ्या दिवशी कॉलेजमध्ये वातावरण जरा वेगळंच होतं. कायम शांत असलेला अंश आज खूप एक्सायटेड होता. त्याच्या हातात एक छोटं गिफ्ट बॉक्स होतं. वैशालीने ताडकन ओळखलं, ओय, आज कुणाला प्रपोज करणार आहेस का? अंश लाजेने हसला, कुणाला म्हणजे? आर्यालाच. हे वाक्य ऐकून जवळ उभा असलेला गंधार थिजून गेला. त्याच्या मनात एकच आवाज, नो, not happening. ब्रेकच्या वेळी अंश आर्याजवळ आला. त्याच्या हातात लाल कलरचं गिफ्ट होतं. अंश, आर्या, हे तुझ्यासाठी. आर्या, माझ्यासाठी? पण कशासाठी? अंश हसत बोलला, कारण तू स्पेशल आहेस.
इतकं बोलताच क्लास शांत झाला. सगळे बघत होते. आर्या थोडीच गोंधळली. ती गिफ्ट घ्यायच्या आधीच. गंधारने रागाने अंशचा हात पकडला. गंधार: साईडला चल, बोलायचं आहे. अंश: काय प्रॉब्लेम आहे तुझा? गंधार: प्रॉब्लेम? तुला कळायला वेळ लागेल. दोघे क्लासच्या बाहेर गेले. कॉरिडॉरमध्ये गंधारचा राग उफाळून येतो. गंधारने भिंतीला टेकून एक खोल श्वास घेतला. गंधार: अंश, आर्याला डिस्टर्ब करू नकोस. अंश: मी डिस्टर्ब? मी फक्त गिफ्ट देत होतो. गंधार: आणि तिला ऑकवर्ड वाटत होतं. अंश: तुला कसं माहिती? तू तिचा बॉयफ्रेंड आहेस का? हा प्रश्न ऐकताच गंधार पाच सेकंद पूर्ण शांत झाला. मनात म्हणाला, विश I was. मग गंभीर स्वरात म्हणाला, नाही, पण होणार आहे. अंश थेट स्पीचलेस झाला. क्लासमध्ये आर्या चिंतेत होती. आर्या बाहेरच्या आवाजाकडे लक्ष देत होती. वैशाली कुजबुजली, ते दोघं भांडणार नाहीत ना? आर्या: गंधार असं का वागतोय? तिच्या चेहऱ्यावर काळजी दिसत होती, जी ती लपवतही नव्हती. गंधार परत क्लासमध्ये येतो. गंधार आत आला तेव्हा चेहरा पूर्ण सिरियस. आर्याने हळू आवाजात विचारलं, तू ठीक आहेस? गंधार: हो. आर्या: मग राग का येतोय? गंधार तिला नजरेत पाहत बोलला, कारण तुझ्याबद्दल राग आहे. आर्याचा हार्टबीट वाढला. आर्या: माझ्याबद्दल? गंधार: हो, तुला कळेल हळूहळू. दोघांमध्ये शांत नजरानजर झाली. अंश दरवाजापाशी उभा होता, आर्या आणि गंधारची केमिस्ट्री बघत. त्याच्या चेहऱ्यावर नाराजी दिसत होती. कॅन्टीनमध्ये आर्या आणि वैशाली बसल्या होत्या. अंश पुढे येऊन म्हणाला. अंश: आर्या, आपण थोडं बोलू शकतो का अलोन? गंधार दूर बसलेला ऐकत होता. आर्या बोलणार इतक्यात गंधारने खुर्ची खेचून तिच्या शेजारी बसत विचारलं, ती बिझी आहे. काय बोलायचं आहे तिच्याशी? अंश: बोलत नाही मी.
तुझ्याशी.
गंधार: पण तिचं मी ऐकणार. अंशने त्याला चिडून पाहिलं. तुला तिच्यावर हक्क कधीपासून आला? गंधार हळूवार हसला. डोळ्यांत वेगळीच चमक होती. तू मनातल्या मनात प्रपोज करतोयस. ती मुलगी.
मी रोज माझ्याजवळ जपतोय तेव्हापासून. आर्या हे ऐकून पूर्ण शांत. वैशालीचं तोंड उघडंच होतं. क्लासनंतर आर्या एकटी बसलेली होती. गंधार तिच्या जवळ आला. त्याचा आवाज अतिशय शांत, पण भावना भरलेला. गंधार: आर्या, आज अंश काय म्हणाला माहीत आहे? आर्या: काय? गंधार: त्याने विचारलं, मी तुझा बॉयफ्रेंड आहे का? आर्याचे गाल हळूच लाल झाले. आर्या बोलली, तू काय म्हणालास? गंधार तिच्या डोळ्यांत बघत बोलला, नाही, पण होणार आहे. आर्या श्वास रोखून बसली. हलकेच कुजबुजली, आणि जर मी नाही म्हटलं तर? गंधार एक पाऊल पुढे आला. तिचं मन थरारलं. गंधार: मग मी कन्व्हिन्स करीन. कारण मी तुझ्या जवळ असताना दुसऱ्या कुणाच्या नजरा तुझ्यावर पडणंही मला आवडत नाही. आर्याच्या डोळ्यांत चमक आली. क्षणभर दोघांमध्ये अशी नजर भिडली की बोललं असतं तर कन्फेशन होऊन गेलं असतं. पण तेवढ्यात फोन वाजला आणि मोमेंट तुटला.